नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मजेत ना? आम्ही पण मजेत आहोत. आणि आता सकाळचे वाजले आहेत नऊ आणि आधीसाठी ऑनलाईन सायकल ऑर्डर केलेली आहे आणि हर्क्युलसची ही सायकल आहे जी सकाळ सकाळ पार्सल ते रिसीव्ह झालं आणि अगदी नाश्ता करायच्या आधीच मला वाटतं पार्सल आलं होतं आणि त्यामुळे आधी तर इतका खुश होता, त्याचा आनंद तुम्हाला दिसतच असेल त्याच्या चेहऱ्यावरती, कारण सकाळ सकाळ त्याला एक छान असं सरप्राईज भेटलं होतं.
काय बंदूक?
थॉरचा हातोडा.
ही आहे सायकल. आता ह्याला कसं जोडायचं ते पाहावं लागेल.
आधी आणि राज बॉक्स बरोबर खेळत आहेत आणि आधीच्या पप्पांचं काम चालू आहे सायकल जॉईन करण्याचं आणि मी आली आहे किचन मध्ये. मी आलू पराठा बनवते आणि मी त्यासाठी देखील असेच बटाट्याचे गोल गोल गोळे बनवून ठेवते आणि आपण जसं पुरण घालतो पुरणपोळीमध्ये त्यासारखं मी असं पिठामध्ये हा गोल असा बटाट्याचा एक गोळा ठेवून मग मी त्याचा आलू पराठा बनवते. बरेच दिवस झाले होते की मी बटाटे आणून ठेवले आणि त्या सगळ्या बटाट्यांचं काय करावं असा प्रश्न पडला होता. म्हणजे त्याला असे कोंब यायला लागले होते, तर त्याच्यामुळे सगळे बटाटे एकत्र संपवणे गरजेचं होतं. जनरली मी फक्त बटाट्याची भाजी अशी जास्त बनवत नाही, म्हणजे जी काही भाजी बनवेन, वांग असू दे, कोबी असू दे, फ्लावर असू दे, तर त्याच्यात एक एक बटाटा टाकून असं मी बटाटा संपवते. पण आता मला सगळे बटाटे एकत्र संपवायचे होते म्हणून मग म्हटलं चला आज आलू पराठा करूया. आणि बटाटे वडे करायचे म्हटलं तर मग ते परत पाव खाल्ला जातो त्याच्यासोबत आणि इतकं केल्यानंतर पुन्हा भूक पण लागते, मग पुन्हा जेवण पण बनवावं लागतं. तर म्हणून मी आज आलू पराठा करायचं ठरवलं. इथे मी शेंगदाणे भाजून घेत आहे, कारण शेंगदाण्याचं कूट जे आहे ते संपलं होतं, तर मी एकदमच असं शेंगदाण्याचं कूट करून ठेवते, म्हणजे ऐन भाजी करण्याच्या वेळेस आपली घाई गडबड होत नाही. आणि एक आठ दिवसांचं शेंगदाण्याचं कूट मी असं वाटून ठेवते.
आणि अशा प्रकारे आता सायकल पूर्ण जोडून रेडी झालेली आहे. आपल्याकडे कुठली पण वस्तू आणली नवीन की आधी असं पूजा करायची असते, तुला तर माहितीच आहे ना.
हम्म.
आणि आधी आता खाली चालला आहे सायकल घेऊन.